तेल्हाऱ्यातील नगरसेवक ठेकेदार झाल्याची ओरड आज होती. तेल्हारा येथे आज RRCच्या रणसंग्रामात सामान्य जनतेने अनेक आरोप लावले. नगर परिषदेच्या भ्रष्ट प्रशासनावर जोरदार टीका नागरिकांनी केली. इतकेच नाही तर शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या विषयात तेल्हारा पिछाडीवर गेल्याची ओरड होती. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा नगर परिषदेची आगामी निवडणूक महत्त्वपूर्ण ठरण्याची शक्यता आहे, कारण शहरातील 18,000 मतदार आपले मतदानाचा हक्क बजावतील. या निवडणुकीत 10 प्रभागातून 20 नगरसेवक निवडून येणार असून यावेळी नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित करण्यात आले आहे. प्रशासकीय अधिकारी हे देखील भ्रष्ट असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. 5 वर्षापासून निवडणूक नाही, त्यामुळे जनतेत तीव्र रोष आहे. नगरपालिका चालवण्यासाठी महिला पदाधिकारी असतात, पण प्रत्यक्षात त्यांचे मूल आणि पतीच सत्ता चालवित असल्याचे मत मांडले. तेल्हारा शहरातील आरोग्य, शिक्षण आणि उद्योगांचा अभाव समोर आला आहे. भाजपामुळे तेल्हारा शहर भकास झाल्याचा आरोप नागरिकांनी RRCच्या रणसंग्राम कार्यक्रमात लावला.
गेल्या 10 ते 12 वर्षात या ठिकाणी तेल्हाराची इतकी बिकट अवस्था झालेली आहे. ज्या ठिकाणी शरद पवार बारामतीमध्ये भाषण करताना बारामतीच्या आज जी महाराष्ट्रात एक नंबर नगरपालिका आहे त्यांना उपदेश देत होते की जर तुम्हाला नगर परिषदचा कारभार किंवा व्यवस्थापन आणि विकास पाहायचा असेल तर एक वेळा विदर्भातल्या अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा शहराचा तुम्ही नगर परिषदचा व्यवस्थापन पाहून या आणि तशी व्यवस्थापन प्रणाली आपल्या बारामतीमध्ये असली पाहिजे. म्हणजे इतकी ख्याती महाराष्ट्राच्या राज्याच्या म्हणजे लेवलवर ख्याती होती, ती या गेल्या 10-12 वर्षात नगर परिषदच्या सत्ताधाऱ्यांनी त्याचा बट्ट्याबोळ केलेला आहे.
सुशिक्षित महिला तुमच्या जर तुमची मानसिकता विकास करायची नसेल, तुम्ही किती सुशिक्षित असाल तर तुम्ही विकास करू शकत नाही. तुमची मानसिकता हवी, तुम्ही समाजकारण करायला चालले की राजकारण चालले की तुम्ही मलिदा लोटायला चालले. आज जेही नगरसेवक निवडून आले त्यांची मागची मालमत्ता पहा आणि आताची मालमत्ता पहा. दुसऱ्यांच्या नावावर त्यांनी प्रॉपर्टी जमा केलेल्या आहेत. हे कधी उघडीस येईल जनतेला समजत नाही काय? आज जो साधारण एक दुकान म्हणून चालवत होता तो नगरसेवक झाला, आज तो ठेकेदारी करू राहिला, हे तुमच्या लक्षात येत नाही का?
की या तेलावर रुपये खाणारं कोणीच नाही. जो निवडून आणला फक्त आम्ही गोर गरीबच गदी आहो. कितीही चांगला निवडून आणा, आणल्यावर ते आपल्याला दूर करतात. या शासनात कोणीच गरीबाचा न्याय राहणार नाही. पोलीस स्टेशन पायसान रुपये खाणारे, कमिटीत जासान तर 50 जास्त लागतात. या गरीबाचा न्यायच नाही, हे मला म्हणणं होतं, दुसरं म्हणणं नाही.
शहरातील रस्त्यांची दुरावस्था झाली असून जनतेच्या मते नगरसेवक आता ठेकेदार झाले आहेत, त्यामुळे तेल्हारा शहराचा विकास थांबला आहे. शहरातील जनता सध्याच्या कारभाराच्या विरोधात असून शहर पूर्णपणे भकास झाल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. शहरात महिलांसाठी आणि युवतींसाठी असलेल्या समस्यांवर लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच नागरिकांनी बगीचा आणि वॉकिंग ट्रॅकसारख्या मूलभूत सुविधांची तीव्र गरज व्यक्त केली. नाल्याचे पाणी घरात चालले आहे, त्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याला बसल्याची ओरड नागरिकांची होती.